नमस्कार मित्रांनो, परळी मतदारसंघ म्हणजेच बीड जिल्ह्यातील परळी तालुका हा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये जेवढं काही राजकारण होतं प्रॉपर बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधलं जातं. कारण यामध्ये लोकसभेला OBC विरुद्ध मराठा असं राजकारण झालं, जे की इतिहासामध्ये पहिल्यांदा झालं. इथून मागलच्या इतिहासामध्ये असं राजकारण कधीच झालं नाही, जे की मराठा समाज बाजूला गेला आणि OBC समाज बाजूला गेला. हे सुरू झालं 1.5 वर्षापासून. सारांश वेगळा होता, जरांगे पाटलांचा उद्देश वेगळा होता. जातीसाठी, गरीब जनतेसाठी, मायबापासाठी, आरक्षणासाठी त्यांनी लढा उभा केला आरक्षणाचा. त्यासाठी दिवसरात्र त्यांनी उपोषणं केले. परंतु त्याचा परिणाम असा झाला की लढत सुरू झाली ती म्हणजे OBC Maratha. कारण त्यांनी आरक्षण मागितलं OBCत, OBCवाल्याने विरोध केला, त्यामुळे एकजूट इकडे OBC गेली, इकडे मराठा गेला. परंतु जरांगे पाटलांचा हा उद्देश होता समाजासाठी, त्यापासून फायदा घेतला पुढारी लोकांनी आणि त्याचा फायदा तुम्ही पाहिलाच आहे, लोकसभेलाही झाला आणि आता विधानसभेलासुद्धा उद्याच्याला समजेल फायदा कोणाला झाला. ज्यांना फायदा झाला त्यांनी आरक्षणासाठी पाऊल उचलायला पाहिजे, हे माझं स्पष्ट मत. आणि जे सत्तेवर आता पक्ष होता तो म्हणजे महायुती, त्यांनी होईल तेवढा प्रयत्न आरक्षणासाठी केला. कुणबी नोंदी सापडल्या, त्यांचाही फायदा झाला. पुढील वाटचाल जर महायुती सरकार स्थापना झाली तर तेही आरक्षणासाठी प्रयत्न करणारच आहेत, जसं की अगोदर केले. परंतु महाविकास आघाडी जर आली तर लोकसभेलाही फायदा झालेला आहे, विधानसभेलाही फायदा आता होणारच आहे असा त्यांना विश्वास आहे. सत्ता स्थापनेसाठी त्यांची धावपळ सुरू आहे. आरक्षण मिळणं हा खूप मोठा मुद्दा आहे. जरांगे पाटलांनी स्पष्ट स्टेटमेंट दिलं, आज एक तासापूर्वी स्टेटमेंट दिलं की सरकार स्थापन झाल्यानंतर 1 लाख मराठा आमरण उपोषण करणार आहे, जो की इतिहासामध्ये कधीच झालेलं नाही. सरकार कोणाचंही हो, महायुती हो, महाविकास आघाडी हो, आम्ही मराठे त्यांना गुडघ्यावरती टेकणार. हे एक प्रकारचं आव्हान म्हणता येईल येणाऱ्या आगामी सरकारसाठी. जेही सरकार स्थापना करील त्यांना खुर्चीचा 4 दिवस आनंद घेऊ द्या, नंतर आम्ही तयार आहोतच, असं जरांगे पाटलांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आम्ही राजकारणातून बाहेर निघलेलो आहोत, कोणीही येऊ कोणी नाही. माझा मराठा बांधव मला ह्या 15-20 दिवसामध्ये सांगणारच आहे, आम्ही ह्या या उमेदवाराला मतदान केलेलं आहे. ज्या उमेदवाराला मतदान केलं आहे असं मला समजेल माझ्या मराठा बांधवांकडून, मी त्याला धारेवरती धरणार आणि त्याच्याकडून काम करून घेणार, आरक्षणावरती त्याला बोलायला लावणार. तो कसा काम करत नाही अशी एकेरी भाषेचा उल्लेख करत जरांगे पाटलांनी ऑर्डर दिली असं म्हणायला हरकत नाही. मी त्या उमेदवाराकडून काम करून घेणार, कारण मराठ्यांच्या जीवावर तो निवडून आला आहे, मराठ्यांनी त्याला मतदान केलं आहे आणि कोणाला मतदान केलं आहे हे माझा समाज मला लवकरच सांगणार आहे निकाल लागल्यानंतर. त्यानंतर आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहोत सत्ता स्थापना झाल्यानंतर. पण आता हे आरक्षणाच्या भीतीपोटी, उपोषणाच्या भीतीपोटी सत्ता लवकर स्थापन करतील का असा सुद्धा प्रश्न जरांगे पाटलांनी निर्माण केलेला आहे.
राष्ट्रपती राजवटसुद्धा लागू शकतो, कारण गेलेल्या टर्नला आपण पाहिलं की सत्ता स्थापनेच्या घोळामध्ये राष्ट्रपती राजवटसुद्धा महाराष्ट्राला लागला. यामध्ये आता काय होतं काय नाही, राज्यपालांचा विषय चर्चेत येतोच. आता सत्ता स्थापनेमध्ये कोण निवेदन घेऊन जातं, सत्ता स्थापना, बहुमत, हे सर्व काही चर्चा उद्या पाहण्याजोगं आहे. <clears throat> सरकारपुढं आव्हान तर आहेच मराठा आरक्षणाचं. आता यामध्ये काय होतं, नवीन नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर शॉर्टकट तडकाफडकी माध्यमातून पाहत जाऊ, जास्त पसारा न मांडता. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण सर्वप्रथम नोटिफिकेशन तुमच्यापाशी येईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला सोपं होईल. कमी वेळेमध्ये महत्त्वाची माहिती, मोठी माहिती मिळून जाईल. उद्या निकाल होणार आहे. परळीतील निकाल सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, अंतिम निर्णयापर्यंत आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.